नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे. आपण पाहत आहात Lay Bhari. महाराष्ट्रात राजकारणाचे वारे वाहत असताना एखाद्या विस्तवाला हवा लागावी आणि भडका उडावा असे बरेच विषय सध्या पेटलेले दिसत आहेत. कोण समाजाचं राजकारण करतंय आणि कोण सत्तेचं हे सर्वांच्याच लक्षात आता यायला लागले. पुरुष मुख्य असताना जेव्हा मतदारसंघात महिला उमेदवारी जाहीर केली जाते तेव्हा खरंच ती लढत त्या महिलेशी असते की ती फक्त एक कळसूत्री बाहुली म्हणून उभी केलेली असते. बऱ्याचदा हे असंच चित्र आपल्याला पाहायला मिळतं. यावेळेस लोकसभा निवडणुकीत तब्बल 14 महिला उमेदवारांना उमेदवारी जाहीर केल्या कारणाने या निवडणुकीत महिलांची छाप पडणार हे नक्की, यात काही शंकाच नाही. पण पुन्हा तेच, यापैकी किती महिला या स्वबळावर वा कुठल्याही पुरुष राजकर्त्याचा चेहरा न वापरता लढा देणार हे जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. महिला उमेदवारांमध्ये आवर्जून जे नाव घेता येईल वा जे काटेकी टक्कर देऊ शकतील त्या आहेत vaishalidarekar. Kalyan मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे किंवा सुषमा अंधारे तर कधी केदार दिघे यांच्या नावाची चर्चा होत असताना वैशाली दरेकरांचं नाव जाहीर करून उद्धव ठाकरेंनी सर्वांनाच अनपेक्षित धक्का दिला. तर वैशाली दरेकरच का, तर विषयही तसाच आहे. Kalyan मतदारसंघ विशेषतः ओळखला जातो तो मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र shrikantshinde आणि ganpatgaikwad या दोन चेहऱ्यांसाठी. अगदी ग्राउंड लेवलला या दोघांच्या नावाचा गाजावाजा तिथे पाहायला मिळेल. पण काही महिन्यांपूर्वी श्रीकांत शिंदेंच्या Kalyan शहर प्रमुख महेश गायकवाड यांवर वैयक्तिक कारणामुळे गोळीबार केल्याने ganpatgaikwad सध्या तुरुंगात आहेत. अर्थात त्यामागे फक्त वैयक्तिक कारण नसून राजकीय हेतू नक्कीच असणार हे सर्वांनाच माहिती आहे. एकीकडे ठाण्यात मुख्यमंत्री असताना Kalyanमध्ये पुत्राचे श्रीकांत शिंदेंचे वर्चस्व असेल असेच वरवर दिसत असले तरी आता परिस्थिती मात्र वेगळी आहे. Kalyan Lok Sabha मतदारसंघाचे 6 विधानसभा मतदारसंघ असून उल्हासनगरमधून कुमार आयलानी, Kalyan पूर्वमधून ganpatgaikwad, डोंबिवलीमध्ये ravindrachavan असे भाजपचे आमदार असून Kalyan ग्रामीणमधून ravindrachavan हे मनसेचे तर मुंब्रा कळवामध्ये राष्ट्रवादीचे jitendraawhad आमदार आहेत. जवळपास इथे भाजपचे एकूण चित्र दिसत असताना उमेदवार मात्र शिवसेना शिंदे गटाचा जाहीर केल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये shrikantshinde यांविषयी चांगलाच नाराजीचा सूर दिसून येतोय. नुकतीच या संदर्भात कार्यकर्त्यांनी गणपत गायकवाडांच्या घरी बैठक घेऊन शिंदेंचा प्रचार न करण्यासंदर्भात निर्णय घेतल्याचं कळत आहे. त्याचबरोबर गणपत गायकवाडांच्या पत्नी ही सुलभा गायकवाड या vaishalidarekar यांच्या प्रचार सभेत आढळून आल्याने या मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा कल कोणाच्या बाजूने आहे हे दिसून येते. डोंबिवलीचे भाजपचे आमदार ravindrachavan यांच्यासोबतचा वाद असतील तसेच मनसेचे rajupatil यांच्याशी असलेल्या वादामुळे या मतदारसंघात श्रीकांत शिंदेंना अनुकूल वातावरण सध्या दिसत नाही. त्यात shrikantshinde यांची उमेदवारी शिवसेना शिंदे गटाकडून जाहीर न करता ती devendrafadanvis यांनी जाहीर केल्याने कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच नाराजी आहे. हे चित्र दिसत असतानाही फडणवीसांनी शिंदेंना ही उमेदवारी देऊन काय खेळी खेळली आहे हे सर्वांना लवकरच कळेल. यावर भाष्य करताना shrikantshinde धनुष्यबाणावर लढणार की कमळावर असा टोलाही vaishalidarekar यांनी मारला होता.
मूळच्या शिवसैनिक असलेल्या vaishalidarekar या 2009च्या kalyan लोकसभा निवडणुकीत मनसेकडून उभ्या राहिल्या होत्या. 2010मध्ये पांडुरंगवाडी या वॉर्डमधून मनसेच्या नगरसेविका म्हणून त्यांनी काम पाहिलं. kalyan डोंबिवली महापालिकेत विरोधी पक्षनेत्या म्हणूनही त्या कार्यरत होत्या. पण पक्षातील काही वादांमुळे त्या पुन्हा शिवसेनेकडे परतल्या आणि आता शिंदेंच्या विरोधात ठाम भूमिका मांडत uddhavthackrey गटाशी एकनिष्ठ राहिल्याने कार्यकर्त्यांचा त्यांना नक्कीच पाठिंबा असणार आहे हे नक्की. सुलभा गायकवाडांनीही जर दरेकरांना पाठिंबा दिलाच तर त्यांच्या बाजूचीही निर्णायक मतं दरेकरांच्या बाजूने पडली तर ही लढत शिंदेंना नक्कीच भारी पडणार.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.